नमस्कार. kathakathan मराठीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. लेखाचं नाव आहे सह्याद्रीचा राजा. किल्ले रायगड, सह्याद्रीचा अनभिषिक्त राजा, मराठी कर्तृत्वाची सर्वश्रेष्ठ पेठ, यादवांच्या पाडावानंतर साकारलेली मराठ्यांची राजधानी, मराठी मनानं जिथं कायम नतमस्तक व्हावं अशी सगळ्यात पवित्र जागा. रायरीचा डोंगर अत्यंत दुर्गम आणि प्रबळ जागा, अत्यंत सुरक्षित. एकतर अतिशय उंचावर व चारही बाजूंनी सह्याद्रीचे थरकाप उडवणारे कडे, मधल्या खोऱ्यातून घनदाट जंगलं. आता वाहन पाचाडपर्यंत जातंय म्हणून आपल्याला जाणवत नाही, पण त्यावेळी गडापर्यंत पोहोचणं अजिबात सोपं नव्हतं, देशावरून आणि कोकणातूनही. सामर्थ्यवान पंचमहाभूतांचं अभेद्य कडं होतं त्याच्या सगळ्या बाजूंना. महाराजांनी पंधरा जानेवारी सोळाशे छप्पन्नला जावळी काबीज केली. जावळीचा अधिपती चंद्रराव मोरे त्याच्या ताब्यातल्या रायरी या अत्यंत दुर्गम किल्ल्यावर जाऊन बसला होता. काही महिन्यातच म्हणजे सहा एप्रिल सोळाशे छप्पन्नला महाराजांनी रायरीवर चाल केली. रायरी ताब्यात घेतला. बहुतेक त्याच वेळी त्यांनी मनात ठरवलं असावं, सह्याद्रीच्या गाभ्यात वसलेला रायरीचा डोंगर राजधानी करावी. त्यांनी हा डोंगर ताब्यात घेतल्यावर त्याचं नाव ठेवलं रायगड. रायरी ताब्यात आल्यावर महाराजांनी संरक्षणाच्या दृष्टीने गडाचे नव्याने बांधकाम केलं. कल्याणचा आदिलशाही सुभेदार मुल्ला अहमद याचा खजिना लुटून त्यांनी तो रायगडावर आणला. जानेवारी सोळाशे चौसष्टमध्ये सुरत लुटल्यावर ती प्रचंड लूटही लगेच रायगडावर आणली. यातलं बरंच द्रव्य महाराजांनी रायगडाच्या बांधकामासाठी वापरलं. इमारती बांधण्याची आज्ञा त्यांनी कल्याणचे सुभेदार आबाजी सोनदेव यास केली. त्यांनी प्रथम गडावर शिरकाईचं छोटंसंच देऊळ बांधलं. ही गडावरील मुख्य देवता. देवळात अष्टभुजा महिषासुरमर्दिनीची मूर्ती आहे. नंतर त्यांनी गडावर साधारण तीनशे इमारती बांधल्या. राजवाडा, कचेऱ्या, धान्याची, दारुगोळ्याची कोठारं, अधिकाऱ्यांच्या शिवंदीच्या राहण्याच्या जागा, व्यापारी बाजारपेठ, पाण्याचे तलाव, टाक्या, राण्यांचे महाल इत्यादी. टॉमस निकल्सने रायगड भेटीनंतर लिहिलंय की वाटेत पायऱ्या खोदल्या आहेत. जेथे टेकडीस नैसर्गिक अभेद्यता नाही तेथे चोवीस फूट उंचीचे तट आहेत. चाळीस फुटांवर दुसरी तटबंदी बांधून किल्ला इतका अभेद्य बनवला आहे की अन्न पुरवठा पुरेसा असल्यास थोड्या शिवंदीच्या साहाय्याने तो सर्व जगाविरुद्ध लढू शकेल. अगोदरच गडावर खूप बांधकाम झालं होतं. आता राजसभा बांधायची ठरली. त्याचबरोबर जगदीश्वराचं मंदिर बांधायचं ठरलं.
त्यावेळी इमारत खातं हिरोजी इंदुलकरांकडे होतं. इंदुलकरांनी सुंदर सुंदर मनोरे गंगासागराच्या दक्षिण काठावर बांधले. मनोऱ्यात कारंजी देखील तयार केली. हे मनोरे पाच मजली होते. आज डावीकडील मनोऱ्याचे दोन मजले शिल्लक आहेत व त्यांची उंची तेरा मीटर आहे. मनोऱ्यांचा पाया द्वादशकोनी असून प्रत्येक बाजूस खिडक्या आहेत. मनोऱ्यात चार पॉईंट दोन मीटर व्यासाच्या खोल्या आहेत. मनोऱ्याच्या पाचव्या मजल्यावर पाण्याची टाकी असावीत, कारण मनोऱ्याच्या मध्यभागी कारंजे आहेत. मनोऱ्याच्या बाराही कोपऱ्यांना तांब्याच्या नळ्या आहेत. या नळ्या बहुतेक त्यावेळी वरच्या टाकीला जोडलेल्या असाव्यात. राजसभा भव्य बांधण्यात आली. प्रवेशद्वारं अतिशय भव्य आणि उंची विशाल ठेवली. फडकत्या जरीपटक्यासह हत्ती या प्रवेशद्वारातून सहज येऊ शकेल एवढी. या प्रवेशद्वारावर नगारखाना उभारण्यात आला. नगारखान्याची इमारत चौकोनी आणि भव्य आहे. प्रवेशद्वार पूर्वेकडे असून ही इमारत सोळा पॉईंट पाच मीटर उंच आहे. वरती काही उंचीवर नगारखाना असून तिथे जायला जिना आहे. त्याला एकोणतीस पायऱ्या आहेत. गडावर कुशार्त आणि गंगासागर हे दोन मोठे तलाव बांधण्यात आले. गडाच्या सर्व भागात पाण्याच्या टाक्या, लहान लहान तलाव बांधण्यात आले. महादरवाजा अतिमजबूत बांधण्यात आला. दरवाजाच्या दोन्ही बाजूंना सिंह हत्तींना मारीत असल्याची शिल्पे कोरली गेली. गडावर दरबारात सिंहासनासाठी चार बाय तीन पॉईंट दोन मीटर चौथरा बांधण्यात आला. याच ठिकाणी बत्तीस मण वजन असलेल्या सुवर्ण सिंहासनावर महाराजांचा राज्याभिषेक झाला होता. राज्याभिषेकासाठी सिंहासन बत्तीस मण वजनाचे होते. त्यावेळी महाराजांच्या रत्नशाळेचे रामाजी दत्तो चित्रे हे मुख्य अधिकारी होते. त्यांनी हे सिंहासन करवून घेतले. सिंहासन आणि नगारखाना यामध्ये सत्तर मीटर अंतर असूनही सिंहासनाजवळ बोललेले नगारखान्यात स्पष्ट ऐकू येत असे. ध्वनीची ही नैसर्गिक योजना साध्य करण्यासाठी त्यावेळच्या कसबी स्थापत्यशास्त्रज्ञांनी वास्तुशिल्पीय कौशल्याचा असामान्य उपयोग केला होता. बाजारपेठ इतकी सुंदर आणि देखणी बांधण्यात आली की बघतच राहावं. दुतर्फा घाटदार ज्योती उभारून त्यावर दुकानं बांधण्यात आली. मधला रस्तासुद्धा चांगलाच रुंद व ऐसपैस होता. तेरा मीटर रुंदी होती या रस्त्याची. दुकानांची ज्योती उंच बांधण्यामागचा उद्देश असा की घोड्यावरून किंवा पालखीत बसून खरेदी करता येईल. प्रत्येक बाजूस बावीस अशी दोन्ही मिळून चव्वेचाळीस दुकानं बांधली. प्रत्येक दुकान तेरा बाय नऊ पॉईंट पाच मीटर, चांगलंच ऐसपैस. प्रत्येक दुकानात दोन खोल्या, मागची खोली गोडाऊन. काही अभ्यासकांचं असंही मत आहे की दुकानांखाली सामान ठेवायला तळघर देखील असावं.
गडावर सात महालांचा राणीवसा आहे. ही प्रशस्त वास्तू असून महाराजांनी राण्यांसाठी हे महाल बांधले होते. या वास्तूची विशेषता म्हणजे त्यातली नमुनेदार शौचकुपे. असं म्हणतात की अशा दिल्ली आग्र्याच्या लाल किल्ल्यात अतिशय अलिशान संगमरवरी शयनगृहे, स्नानगारे आहेत, पण शौचकुपे नाहीत. रायगडावरच्या राण्यांच्या महालात भरपूर प्रायव्हसी ठेवूनही त्यांनी अशी रचना केली की या महालातून सभोवतालचा सगळा निसर्ग व्यवस्थित बघता येईल. भरपूर सूर्यप्रकाश आणि मोकळी हवा सतत खेळत राहील. या सगळ्यांबरोबरच गडावर राजप्रासाद, अष्टप्रधानांचे महाल, श्री जगदीश्वराचे सुंदर मंदिर, अश्वशाळा, गजशाळा, गोशाळे, अठरा कारखाने, बारा महाल, त्यावरील अधिकाऱ्याची घरे, शिबंदीसाठी घरे, तीन अंधार कोठड्या अशी कितीतरी बांधकामं झाली. त्या काळात जेव्हा गड गाठणं अत्यंत बिकट होतं, आजच्या इंजिनियर्स, आर्किटेक्ट्सना तोंडात बोटं घालायला लावतील अशी भव्य, उपयोगाच्या दृष्टीने अत्यंत आदर्श, सर्व सोयींनी युक्त आणि पाच सहाशे वर्ष भरारत्या बेभान वाऱ्याला, मुसळधार पावसाच्या नाकावर टिच्चून मोठ्या अभिमानाने उभी आहेत. आजच्या मुलांना मराठ्यांच्या मर्दुमकीच्या कहाण्या सांगायला खरंच हे स्थानच असं आहे की प्रत्येक मराठी माणसाने आयुष्यात एकदा तरी रायगडाच्या भेटीला जायलाच हवं. मराठी मनाचा अहंकार, उसळता स्वभाव, स्वाभिमान, राकटता, झोकून देण्याची वृत्ती हे आपल्या रक्तातले गुण म्हणजे या मातीचं देणं आहे. या डोंगररांगा व त्यावरील जाज्वल्य इतिहास हे आपल्या जगण्याचं बळ आहे. रायगड आपली प्रेरक शक्ती आहे. किल्ले रायगड सह्याद्रीचा राजा आहे. लेखक आहेत प्रकाश पिटकर. धन्यवाद.